झोप, उठू नको आता.
डोळा मारते.
एक डोळा झाकतंय ना. झोपला का? झोपला का Babdya? ऐ
झोप झोप गया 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 बाळाला माझ्या गया गया. बघत आहे, डोळे उघडे ठेवून बघते.
झोपला का? हा झोपला का Babdya? अयो, तू लय हे करतो हा, झोपी लावण्यासाठी दोघा कोण लाड करून घ्यायचा, दोघांनी थोपटलं पाहिजे तुला.
हात चाटते आता.
मग
झोपायचं ना, हा झोपून देत नाही तुला. मी करते की गया झोप.
चल सरक.
झोपलाय झोपलाय.
झोपला ना? झोपला ना Babdya? अरे बोपला, झोप आता.
चिड. झोप.
झोप, गपचूप झोप. काय तू पण.
काय लॉलीपॉप आहे का रे Babdya चावायला?
झोपला का?
झोपलाय, राग येतोय त्याला.
झोपला का?
तुम्ही सारखेच विचारताय झोपला का? त्याला राग येतोय.
कसलं राग येते काय काय आहे मग? झोप ना मग.
झोप झोप.
टाइम किती झालाय?
गया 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 बाळाला माझ्या गया गया. आता झोपल्या, हळू डोळा उघडून बघतो, हात काढायला.
अरे कसलं काय नाटकं करते ते झोपेचं, झोपत नाही ते.
अजी बाई ना, माझी सुंदर पोगी हो.
आता इथून नुसतं एक मिनिट बाजूला गेले की लगेच मग खेळायला चालू करते, डपाडप डपाडप वाजवते <laughs> काही पण नाटकं करते झोपायचे.
अजी बाई चिंता नाही का शिकला.
ए बाबा शिंकला.
हम्म.
चला मग सकाळी लगेच दवाखाना. <laughs> दवाखान्यात जायचं का? हा बब्या,
हो, त्याचे डोळे वेगळे दिसतात.
बब्या, तो ते तू <laughs> त्याच्याकडे बोट केले की ते तुझ्याकडे हात करते. काय म्याव, काय म्याव, कशी मस्का मारते बघ. तिला हे आता हे करायची मसाज. काय झोप खाली, बस बस खाली. हं, आता काय करू? <laughs> आ मसाज मसाज करू? हे ग, ये चल इथं मग, चल इकडे ये. इथे चल, झोप, बस खाली, झोप अशी. हां, आता काय करू? हां झोप झोप खाली, खाली झोप. अवघड आहे. बस का ब्राउनी? हां, ऐ ए पोरी, वाच का?